26/11 ज्या घटनेला 17 वर्ष उलटून गेले, पण आमच्या मनावर त्या घटनेचा परिणाम मात्र आजही आहे. आणि त्याच आमच्या शहीदांना आदरांजली देण्याकरता आणि ज्यांनी नागरिकांनी आपला जीव गमावला त्यांची आठवण काढण्याकरता हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आणि सोबतच आपल्याला कल्पना आहे की पहलगाममध्ये देखील ज्या आमच्या निष्पाप नागरिकांना मारण्यात आलं आणि त्यातून ज्या प्रकारे पुन्हा एकदा आमच्याकडे आतंकवाद वाढवण्याचा प्रयत्न झाला, या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात राहिल्या पाहिजेत. मुंबईकर असो किंवा प्रत्येक भारतीय नागरिक असो, हा नेहमी सजग असला पाहिजे, अलर्ट असला पाहिजे आणि म्हणूनच हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे.